उमरी शहरामधील उमरी ज्या कारणासाठी प्रसिद्ध आहे, उमरी बँक दरोडा, या दरोड्यामधील सर्व हुतात्म्यांच्या आत्मांना नतमस्तक म्हणून मी सर्वप्रथम वंदन करतो. या ठिकाणी मी सुरुवात जे जास्त विषय या ठिकाणी ज्याबद्दल बोलल्या गेले ते विकास निधी, याबद्दल मी सर्वप्रथम आपल्या सर्वांना काही माहिती देऊ इच्छितो. मित्रांनो, या विकास निधीबद्दल एवढी तारीफ झाली आणि खूप काहीतरी मोठं काम केलं असं आपल्या सगळ्यांची भावना मंचावरील मान्यवरांसाठी आहे, परंतु माझं वैयक्तिक या ठिकाणी मत आहे की हा विकास निधी आपल्याला जेवढी गरज आहे त्या मानाने खूप कमी आणि रस्ते म्हणजे फक्त विकास हा नाही, यापुढे आपल्याला शिक्षण, आरोग्य, बेरोजगारी, गुरुजींनी आवर्जून उल्लेख केल्याप्रमाणे शेतकऱ्यांसाठीची सिंचन व्यवस्था अशा अनेक विषयावर आपल्याला यापुढे काम करायचं. आज सुद्धा आपण उमरी शहराच्या बाबतीत जरी बोलायचं झालं तर या ठिकाणी शहरामध्ये सुद्धा आपल्याला अनेक प्रकारचे नियोजन आपण यापुढे केले. मी सर्वांसमक्ष गुरुजींचे या ठिकाणी पुनश्च एकदा आभार व्यक्त करतो की क्रीडा संकुलचा जो विषय शहरामध्ये अनेक दिवसापासून प्रलंबित होता की सरकारी जागेमध्ये आणि गुरुजींची जागा शेजारी असल्यामुळे काही लोकांनी हेतू परस्पर त्या ठिकाणी वाद निर्माण करून हा विषय प्रलंबित ठेवला होता. परंतु गुरुजींनी आता सांगितलं गाडीमध्ये की माझी जागा जरी त्या क्रीडा संकुलात गेली असेल तरी काही हरकत नाही, तुम्ही ती घेऊन टाका. त्याबद्दल मी उमरी तालुक्यातील आणि शहरातील सगळ्या नागरिकांच्या वतीने गुरुजींचे आभार व्यक्त करतो. लवकरच आपल्याला यामुळे या ठिकाणी तरुणांसाठी म्हणा किंवा या ठिकाणी जे अधिकारी येतील या सगळ्यांच्या सोयीसाठी आपल्याला भव्य दिव्य असं क्रीडा संकुलचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. मुस्लिम समुदाय आपल्या इथं मोठ्या प्रमाणात आहे. रेल्वे लाईनमुळे आपल्याला पलीकडे जाऊन दफनभूमीच्या ज्या अडचणी येतात किंवा स्मशानभूमीला सुद्धा अडचणी येतात, त्याबद्दल सुद्धा आपल्याला येणाऱ्या काळामध्ये मार्ग काढायचा. रापतवार नगरमध्ये अजून जागा नावावर नाही, अनेक वर्षापासून त्या ठिकाणी गोरगरीब लोक राहतात, त्यासाठी आपल्याला शासनाकडे पाठपुरावा करून त्यांच्या नावावर ती जागा करून देता येईल का यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा. या ठिकाणी उमरीमध्ये कैलासवासी राजेश देशमुख आणि त्यांच्या सहकार्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये काही वर्षापूर्वी रस्त्याची कामे झाली होती, परंतु आता बरेचसे रस्ते त्यांनी खराब होत आलेले आहेत. त्यामुळे तेहतीस कोटी जरी निधी शहराला आला असेल तरी सुद्धा अजून शहरातील इतर सर्व रस्ते आपल्याला नव्याने आणि मोठ्या नालीसहित आपल्याला पूर्ण करायचे. त्या ठिकाणी नाहीये.
आपण या बाजूला जर उमरी पट्टीमध्ये आलो तर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे सिंचनाचा. या ठिकाणी उपसा सिंचन उपसा सिंचन प्रकल्प नवीन घेण्याच्या माध्यमातून असेल किंवा पाणी जिरवा पाणी अडवा बंधारे वगैरे त्या ठिकाणी आपल्याला जर काही करता आले, खोलीकरण करता आलं तर त्यासाठी सुद्धा आपल्याला काम करायचं आहे. आज आपण पुनर्वसनाच्या माध्यमातून उमरी पट्टीतील गावामध्ये जवळपास ऐंशी ते शंभर टक्के रस्ते आपण पूर्ण करत आहोत, परंतु गंगापट्टीमध्ये परंतु उमरी पट्टीमध्ये अंतर्गत रस्त्यासाठी आपल्याला पाहिजे त्या प्रमाणामध्ये निधी आपल्याला देता आला नाही. परंतु येणाऱ्या काळामध्ये आपण त्यासाठी सुद्धा निधीचं प्रयोजन करण्याचा आपला प्रयत्न आहे. आज या ठिकाणी शहरामधील या मोंड्याच्या दुकानांचा उल्लेख झालाय. आज आपण आवर्जून तुम्ही जर दुकानांचा आकार बघितला तर अगदी छोटे छोटे दुकानं घेतली. या ठिकाणी जे छोटे माझे बांधव होते, जे हातगाडीवाले होते, छोटे जे व्यापारी होते, त्यांना त्यांच्या हक्काचं अगदी स्वस्तामध्ये फक्त दुकान या ठिकाणी त्याचा व्यवसाय करण्यासाठी मिळावा म्हणून आपण पहिल्या टप्प्यामध्ये या ठिकाणी छोटे गाळे निर्माण केलेले आणि यानंतर त्यांना दिल्यानंतर सुद्धा जे गाळे शिल्लक राहतील, तरुण काही ग्रामीण भागातील शेतकऱ्यांची मुलं असतील त्यांना जर या ठिकाणी काही व्यवसाय करत असेल तर त्यांना आपण ते गाळे देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याही पुढे जाऊन अजून काही या ठिकाणी जे मोठा व्यवसाय जर काही शेतकऱ्यांना करत असेल, त्या व्यापाऱ्यांना जर अजून जागा लागत असेल तर आपण गिरीशभाऊ गोरठेकर सभागृह जे आहे त्या ठिकाणी आपण आता एक मोठं मंगल कार्यालय त्या ठिकाणी हुतात्मा स्मारकाच्या ठिकाणी बांधत असल्यामुळे आता आपल्याला या गिरीशभाऊ गोरठेकरच्या सभागृहाच्या ठिकाणी सर्वानुमते जर सर्वांची जर इच्छा असेल तर त्याच नावाने गिरीशभाऊच्या कैलासवासी गिरीशभाऊच्याच नावाने आपल्याला शॉपिंग कॉम्प्लेक्स त्या ठिकाणी बांधण्याचा सुद्धा आपला प्रयत्न असणार आहे. त्या शॉपिंग कॉम्प्लेक्सच्या माध्यमातून परत एकदा तरुण रोजगारांना त्यातील काही कोटा ठेवून आणि काही व्यापाऱ्यांसाठी ठेवून आपल्याला त्यांना व्यवसाय करण्यासाठी ती संधी देता येईल. रेल्वे लाईन उमरीच्या एका बाजूला असल्यामुळे आपल्याला उमरी शहराचा विस्तार करणं फार गरजेचं आहे. उमरी आता एक मोठी बाजारपेठ म्हणून नावारूपास येत आहे, त्यामुळे आपल्याला उमरी शहराचा विस्तार सुद्धा येणाऱ्या काळामध्ये करायचा आहे. गुरुजींनी काही या ठिकाणी महत्वाच्या सूचना दिली की कुठल्या बाजूला विस्तार झाला पाहिजे तर त्यावर आपण सगळेजण बसून तोही प्रयत्न आपल्याला करायचा आहे. उमरी शहरामध्ये पिण्याच्या पाण्याची अजूनही अडचण आहे, त्यामुळे आपण या ठिकाणी नवीन पाणी पुरवठा योजना शहरासाठी त्याचा प्रस्ताव आपण तयार केला. त्यासाठी सुद्धा आपल्याला नवीन पाणी पुरवठा योजना जवळपास ऐंशी ते शंभर कोटी रुपयाची नवीन पाणी पुरवठा योजनेसाठी आपल्याला प्रयत्न करायचा आणि ती जर पाणी पुरवठा योजना मंजूर झाली तर त्याच्या खालोखाल अंडरग्राऊंड ड्रेनेज व्यवस्था होईल, त्यासाठी सुद्धा आपल्याला प्रस्ताव या ठिकाणी तयार करायचे. व्यापाऱ्यांची एक मागणी अनेक दिवसापासून या ठिकाणी त्यांना बँक पाहिजे त्या पद्धतीची बँक नाही, त्यामुळे आपल्याला एखादी नॅशनलाइज बँकची इंडस्ट्रियल शाखा ज्याला म्हणता येईल ती जर आपल्याला व्यापाऱ्यांसाठी उमरीमध्ये जर उपलब्ध करून देता आली तर तो सुद्धा प्रयत्न आपल्याला या ठिकाणी करायचा. मला आपल्या सगळ्यांना सांगताना आनंद होतो की आज हा आपला ऐतिहासिक मोंढा या ठिकाणी आपण बघितला की अनेक वर्षाची कॉन्क्रिटीकरणची मागणी आज आपल्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आपण पूर्ण करू शकतो. परंतु आपल्याला एवढ्यावर न थांबता आपल्या सगळ्यांचे स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य दिव्य पुतळा आपण मोंढ्यामध्ये लवकरच आता उभा करणार आहोत. या पुतळ्याचं काम जवळपास दिल्लीला पूर्ण झालेलं आहे. आता फक्त परवानगी त्याची यायची शिल्लक राहिली आणि लवकरच त्याचं काम चालू होईल. फक्त पुतळाच नाही, या ठिकाणी आपल्या चौकामध्ये चारी बाजूने आपल्याला फुटपाथ करून जेणेकरून सायंकाळी त्या ठिकाणी शहरातील नागरिक निवांतपणे फिरू शकतात, बसू शकतात, असं देखील आपण नियोजन पूर्णपणे आपलं तयार झालेलं आहे. ज्या मंगल कार्यालयाबद्दल मी बोललो त्या ठिकाणी जसे प्रायव्हेटमध्ये असतात तसे रूम सुद्धा आपण करतोय. डायनिंग हॉल वेगळा करणार आहोत. जवळपास हजार दोन हजार कमीत कमी, मला लक्ष नाही पण कमीत कमी हजार दोन हजार लोकांचं बसण्याचं व्यवस्था असलेली मंगल कार्यालय आपण करणार आहोत आणि ते सुद्धा अत्यल्प दरामध्ये ते मंगल कार्यालय उपलब्ध व्हावं असं आपण नियोजन केलं. मित्रांनो, या ठिकाणी माझा मोठेपणा करण्यात आला, परंतु सर्वप्रथम मी आपल्याला या सांगू सांगू इच्छितो की हे सगळं शक्य झालं आपण मला एक आमदार म्हणून संधी दिला त्याबद्दल शक्य झालं. एक आमदार म्हणून जे काम करण्याचा प्रयत्न केला त्याबद्दल सर्वप्रथम मी आपले आभार व्यक्त करतो. आपण संधी दिलात आणि त्याच्यानंतर हे सगळं जे काय आपण करू शकलो ते फक्त मोदी हे तो मुमकिन आहे किंवा मोदी की गॅरंटी यामुळे आपण करू शकतो. गुरुजींनी सांगितलं की भारतीय जनता पक्षाची भूमिका ही हीच भूमिका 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 म्हणजे काय, भारतीय जनता पक्षाचं काम म्हणजे काय, भारतीय जनता पक्षाचं ध्येय धोरण म्हणजे काय, भारतीय जनता पक्षाचं ध्येय धोरण म्हणजे सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, सबका प्रयास. सर्व जाती समुदायांना घेऊन काम करणं आणि रांगेतल्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत हा विकास पोहोचवण्याचं काम म्हणजे भारतीय जनता पक्ष आहे. भारतीय जनता पक्ष म्हणजे कुठल्या तरी लोकांना आमदार करायचं, त्यांना मालक करायचं, कुणाला तरी खासदार करायचं, पदाधिकारी करायचं आणि गोरगरिबांनी त्यांच्या तोंडाकडे बघायचं, हे म्हणजे भारतीय जनता पक्ष नाही. भारतीय जनता पक्ष म्हणजे फक्त विकास. या ठिकाणी ख्वाजा साहेबांनी मुस्लिम महाजनच्या वतीने माझा सत्कार केला आहे, परंतु ख्वाजा साहब मैं आपको बोलना चाहता हूँ की मेरा सबसे पहला निधी, मेरे आमदार निधी का, मेरे जीवन का सगळ्यात पहिला निधी आपण कुठला दिला असेल तर तळेगाव येथील मुस्लिम बांधवांच्या स्मशानभूमीसाठी पहिला दहा लाखाचा निधी हा आपला आमदार निधीची सुरुवात आपण मुस्लिम बांधवांपासून केलेली आहे. मित्रांनो, आपल्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बंजारा बांधव राहतात. आजपर्यंत बंजारा बांधवांचा वापर फक्त वापर करण्यात आलेला आहे, परंतु आपण जवळपास चोवीस तांडे या आपल्या उमरी तालुक्यामध्ये आपण मोठ्या प्रमाणामध्ये तांड्यासाठी सुद्धा अंतर्गत रस्त्यामध्ये आपण निधी आणलेला आहे. एवढ्यावर समाधान मात्र आपल्याला तांड्यामध्ये सुद्धा उर्वरित रस्ते करायचेच आहेत, परंतु तांड्यातील आपले लोक जेव्हा ऊस तोडणीसाठी बाहेर जातात तेव्हा सरकारी योजनांचा लाभ त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपण त्या ठिकाणी प्रशासनाला जागेवर घेऊन जाऊन शिबिर वगैरे त्या ठिकाणी घेऊन त्यांना प्रशासनाला शासकीय लाभ योजनांचा कसा देता येईल हा आपण प्रयत्न करणार आहोत.
बोलायला खूप बोलता येईल, परंतु वेळेची मर्यादा आहे, त्यामुळे मी आपल्याला एकच सांगेल की हे सर सगळं करायचं असेल, संजय कुलकर्णी साहेबांनी सांगितले की आपल्याला अजून जर विकास पुढे घेऊन जायचा असेल तर आपली पत आपल्या नेत्यांपर्यंत वाढवणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे येणाऱ्या आठवड्याभरामध्ये ज्या लोकसभेच्या निवडणुका आहेत त्यामध्ये भारतीय जनता पक्षावर आपण जर अधिकचा विश्वास दाखवला तर निश्चितच मला त्या ठिकाणी जास्तीचा निधी या ठिकाणी आपल्या मतदारसंघासाठी खेचून आणता येईल असं मी सांगेन. शेवटी आपल्याला खरं तर आपल्याला सांगायची गरज नाही, मी या ठिकाणी आमचे तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर सावंतचं विशेष अभिनंदन करत त्यांनी एकदम कडकडीत भाषण केलं, परंतु हे सुद्धा कशामुळे शक्य आहे, मोदी हे तो मुमकिन आहे. कारण का मोदीजीचं कामच एवढं आहे की उद्या तुमच्यापैकी जरी कोणाला उठून बोला म्हणलं तर तुम्ही पंधरा ते वीस मिनिट बोलू शकाल. मी जेव्हा गुरुजी प्रचाराला जातो, आता मी नवीन एक पद्धत चालू केली की मी स्वतःहून भाषण करत नाही, मी म्हणतो तुमच्यापैकी मोदी साहेबांना किती जण मतदान करणार आहे, जवळपास सगळे हात वर करतात आणि मी म्हणतो का करणार आहे तुम्ही सांगा, तर प्रत्येक जण कमीत कमी दहा पंधरा मिनिट बोलतो त्या ठिकाणी. त्यामुळे आता कामच असं आहे की आम्हाला कोणाला भाषण करायची गरज सुद्धा नाही. एवढं सगळं तुम्हाला आम्हाला कळतं, पण आमच्या बैलबाजारच्या पाटलाला कधी कळत काय कळत नाही. एक पिढी एक पिढी या पाटलाची संपली आणि आपल्या तीन पिढ्या बरोबर झाली ते एक पिढीची सत्ता भोगण्यामध्ये, परंतु यांना काही कधी समजत सुद्धा कळत नाही. मला सांगा, सोळा वर्षामध्ये सोळा वेळेस तरी इथं ते उमरी तालुक्यामध्ये आले का मला तुम्ही सांगा. लग्न मोती धरून सांगतो मी फक्त, चला लग्न मोती धरून सुद्धा सोळा वर्षामध्ये कमीत कमी पाच वेळेस तरी ते विधानसभेमध्ये बोलले का मला सांगा. सोळा वर्षामध्ये किती वेळेस त्यांनी मराठा समाजासाठी प्रश्न उपस्थित केले, सोळा वर्षामध्ये किती वेळेस त्यांनी अंगणवाडीबद्दल बोलले, सोळा वर्षामध्ये किती वेळेस त्यांनी शेतकऱ्याच्या पांधन रस्त्याबद्दल बोलले, सोळा वर्षामध्ये किती वेळेस त्यांनी हा विचार केला की आज आपल्या मतदारसंघामध्ये सत्तर ऐंशी टक्के लोक महिन्याला तीन हजार ते चार हजार रुपये देऊन पाणी घेतात. सोळा वर्षामध्ये किती वेळेस या महाराजांनी चौकशी केली किंवा कुठेतरी बोलले किंवा कुठे पत्र दिलं की दवाखान्यामध्ये डॉक्टर आहे का. सोळा वर्षामध्ये किती वेळेस त्यांनी प्रयत्न केला की दवाखान्यामध्ये औषध मिळतात का. अहो एवढं सोडा, या माणसांनी या परिवाराने स्वतःच्या नायगावमधला मुख्य जनावरांचा बैल बाजार भरला, त्याची सुद्धा जागा हडप करून टाकली. यांनी ग्रामपंचायतीची जागा या ठिकाणी हडप करून टाकली, लोकांना अनधिकृतपणे विकली आणि यांच्यावर गुन्हे दाखल झाले. मी त्या सभेमध्ये बोललो, नशिबाने ऐकलं. आणि आज जमानत बाहेर असलेला माणूस, जो माणूस आपल्या तालुक्याचा विकास करू शकला नाही, आपल्या शहराचा विकास करू शकला नाही, तो माणूस जिल्ह्याचा विकास करायला निघाला. ज्या माणसाला मुंबईतून काही आणता नाही ते माणूस आज दिल्लीतून काहीतरी आणून देतो म्हणून म्हणायला लागला. लोकशाहीची फार मोठी थट्टा आहे मित्रांनो. आणि अशा प्रवृत्तीला, अशा परिवारांना कायमची आपल्याला छपरात बसवायची असेल, जशी तुम्ही मागच्या विधानसभेला पंचावन्न हजारची लीड देऊन यांना त्या ठिकाणी घरी बसवलात, पण हे सुधारले नाही. त्यामुळे यावेळेस चिखलीकर साहेबांच्या माध्यमातून डबल एक लाख दहा हजार द्या, कायमचं एक कुटुंबाचा एक परिवार बसला पाहिजे, यांनी पुन्हा मान वर काढली नाही पाहिजे, अशा प्रकारची लीड आपल्या सगळ्यांना जर दिली तरच या परिवारापासून आपण वाचू. नाही हे सारखं मानवर करत राहिले तर सारखं सारखं त्यांना पाडण्यामध्ये आपल्याला टाइम घालवायचा नाही.
कारण का आमच्या विरोधाला कोणी शिल्लकच राहील नाही. या ठिकाणी आपले माजी मुख्यमंत्री आदरणीय श्री अशोकराव चव्हाण साहेबांच्या माध्यमातून कवळे गुरुजी असतील, संजयजी कुलकर्णी असतील, असे अनेक मान्यवर आपल्या उमरी तालुक्यामध्ये त्यांच्यासोबत सगळे मान्यवर आज आलेले आहेत. आपली फार मोठी ताकद या ठिकाणी निर्माण झाली. या ताकदीचा वापर अनेक मान्यवरांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या या उमरी तालुक्याच्या विकासासाठी आपल्याला येणाऱ्या काळामध्ये वापरायचा आहे. आणि आज आपल्याला सांगताना मला आनंद होतो की बिटनाला सभा झाली आणि त्या ठिकाणी आम्ही ठरवलं की आता कवळे गुरुजीचं नामकरण करायचं, कारण का कवळे गुरुजींनी जी उंची, जी वजन आज उद्योग क्षेत्रामध्ये वाढून मारलेली आहे, त्यामुळे आता ते गुरुजी राहिले नसून टाटा बिर्लासारखे एखादी नाव त्यांच्या नावापुढे किंवा आधी आपल्याला द्यायचंय. आणि गुरुजीची अशी उत्तरोत्तर प्रगती व्हावी आणि त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढावं, बेरोजगारांना रोजगाराची संधी उपलब्ध व्हावी आणि त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन बहुजन समाजाचे जसं असतील किंवा तालुक्यातील गोरगरीब शेतकऱ्यांची मुलं असतील त्यांनी सुद्धा प्रेरणा घेऊन एक उद्योगधंदे उभारण्याचं स्वप्न बघावं अशा प्रकारचं अपेक्षा मी व्यक्त करतो. आणि या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी माझे सर्व भारतीय जनता पक्ष मित्र पक्षातील सर्व सहकाऱ्यांनी जी मेहनत घेतली त्याबद्दल त्यांचे सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्या उमरीवासियांना हात जोडून नम्र विनंती करतो की हा जो विकास आहे, जसं मोदी साहेब म्हणतात ये तो सिर्फ झाकी है, पिक्चर अभी बाकी है, हा विकास फक्त दोन ते पाच टक्के मित्रांनो, रस्ते म्हणजे फक्त दोन ते पाच टक्के येणाऱ्या काळामध्ये आपल्याला प्रत्येक समाज घटकासाठी, आपल्या जीवनातील प्रत्येक विषयासाठी आपल्याला काम करायचं. येणाऱ्या काळामध्ये जे काम पन्नास वर्षामध्ये झालं नाही ते काम आपल्याला येणाऱ्या काळामध्ये करायचं. आणि हे जर करायचं असेल तर भारतीय जनता पक्ष शिवाय इतर कुठलाही पक्ष हे करू शकणार नाही. आणि म्हणूनच आपण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उमरी तालुक्यातून ऐतिहासिक असं आपलं मतदान, आपला आशीर्वाद, आपले सगळ्यांचे उमेदवार आदरणीय श्री प्रतापराव चिखलीकर साहेब यांना द्यावं अशी मी आपल्याला कळकळीची आणि नम्र विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि असाच आशीर्वाद आपण माझ्या पाठीशी यापुढे कायम ठेवावा अशी देखील आपल्याला हात जोडून विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.